नमस्कार, संगीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्या माझ्या मुलाला टिफिनला आप्पे द्यायचे. काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. म्हटलं चला उद्या आप्पे करून घेऊ. तो डाळ्या वगैरे केल्या ना तो खात नाही. खूप भाज्या खायला मुलं हे त्रास देतात आपल्याला. त्यासाठी मी म्हटलं मिक्स डाळींचे करू, खूप पौष्टिक असतात. त्यासाठी म्हटलं चला आप्पे करून घेऊ. साहित्य दाखवते. हे बघा, मग मुंगाची डाळ घेतलेली, उडदाची डाळ घेतलेली, तुरीची थोडी घेतलेली कमी, हरभऱ्याची घेतलेली आहे आणि मसूर डाळ घेतलेली आणि दोन वाट्या तांदूळ घेतलेले. हे सगळं साहित्य आपण पाण्यात टाकून घेऊ. आता त्यांना संध्याकाळ म्हणजे रात्र संध्याकाळपर्यंत भिजू देऊ. परत संध्याकाळी मिक्सरमध्ये काढून आपण सकाळी आप्पे करू. बघा खूपच छान झालेलं आहे. आता आपण दळून घेऊया. बघा किती छान झालेलं आहे. आप्पे करायचे आहेत आज आपल्याला. आप्पेचं दळून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवेन मी. आता आपण चटणी करून घेऊया. शेंगदाणे घेतलेले, फुटाणे घेतलेले, हे पुदिना आहे थोडा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची घेतलेली आहे आणि हा कढीपत्ता आहे. हे खोबरं घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे, लसूण, आलं. हे चटणीचं साहित्य आहे. आणि हे आपलं बॅटरमध्ये टाकायचं टमाटर, कांदा आणि कोथिंबीर. हे बारीक चिरून आपण मिक्स करून घेऊया बॅटरमध्ये. हे सगळं बारीक चिरून किंवा हे चटणीचं साहित्य काढून मी तुम्हाला पुढचं दाखवते.
मी आज सहा वाजता येईन.
बघा, हे बिना कांद्याचं त्याचं करायचं आहे आम्हाला पिकं. ह्याच्यामध्ये कांदे आणि ते सगळं टाकून घ्यायचं आहे साहित्य. टाकून घेऊ सगळं, जास्त होऊन जाईल दमदार.
तरी दोन बस.
बघा याच्यामध्ये नमक टाकून घेते. याच्यामध्ये बी बघा सगळं साहित्य टाकल्यानंतर आपले आप्पे एवढे भारी होता ना, खूपच छान होता. बघा आता टाकून घेतो मी.
चला. कितना वेळ?
बघा तुम्ही बघू शकता मिक्स डाळीचे एवढे भारी होता ना, आणि पौष्टिक बी मुलांच्या पोटात जातं. एवढे भारी झालेले. बघा किती छान झाले आपले आप्पे, तुम्ही पाहू शकता. खूपच छान झालेले आहे. बघा माझा मुलगा किती खुश झालेला आहे, त्याला खूप आवडता. शाळेत खाईन तो आता.